माझं नाव किशन गंगाराम वसाला. आम्ही सगळं बायर्स टोटल पाच हजार तीनशे आणि इन्क्लूड करून वरई आणि अं, तलेगाव, आंबी हे सगळं मोठा मोठा प्रोजेक्ट त्यांची आहे. आम्हाला दोन हजार पंधरामध्ये सगळा लय मोठा मोठा प्रचार केला त्यांनी. लो बजेटचे रूम आहे असा असा म्हणून लई प्रचार केला. त्या प्रचारा माध्यमातून आम्ही गेलो तिकडे, त्याच्यात लिहिलं सगळा टोटल सात हजारची किंमत लावला त्यांनी. वन आर के एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्टचा एरिया आहे. त्याच्यात दोन लाख पासष्ट हजार ती सबसिडी, गव्हर्नमेंट सबसिडी कापून म्हणजे पाच लाख वीस हजारमध्ये ही रूम भेटणं असा स- सगळ्यांना आज दाखवला आम्हाला. त्याच्याप्रमाणे आम्ही लई लज्जन तेव्हाच बुक केला. म्हणजे दोन हजार सोळामध्ये सगळा ते फ्लॅट विकून गेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी काम पण चालू केलं आहे, असं नाही की नाही केला म्हणून. ती लई आस होती आम्हाला. दोन हजार उन्नीस पर्यंत टप्पा टप्पाने काम झालं आहे. याच्या अगोदर पण जो उशीर झाला, काय काय चिरमिरी आणि आपल्या बिल्डरकडे वार्ता झाला, वार्तालाप झाला आमची, पूर्ण भेट झाला, हात भेटणार, उद्या भेटणार. पण दोन हजार उन्नीस लॉकडाऊनच्या नंतर पूर्ण काम ठप्प झालेलं आहे. नंतर दीड दोन वर्षापर्यंत पूर्ण आमचे काम थांबलेली आहे. नंतर या अगोदर जेव्हा आम्ही बुक केला तेव्हा एक ग्रामपंचायतचा आटरमध्ये होता, तेव्हा रेरा नव्हता. रेरा दोन हजार सतरामध्ये आला, तेव्हा नंतर त्यांनी पूर्ण प्रोजेक्ट रेरामध्ये त्यांनी अपडेट केला, दोन हजार पंचवीस पर्यंत येणार म्हणून असा त्यांनी अपडेट केला आहे. जेव्हा लॉकडाऊनच्या नंतर त्यांनी काय केलं, एक वर्ष एक्सटेन्शन घेतला त्यांनी लिगली, तरी आज नाही उद्या भेटणार सारखं आम्ही हा हा एक्सटेन्शन घेतला त्यांनी नंतर सारखं, तरी आमची फोन चालू आहे रेग्युलर, आमची फॉलोअप आमची आहे, तरी लेकिन आम्हाला कोणते नाही भेटला.
अठरा अठरा महिने कंटिन्यू.
नंतर छोटा मोठा आम्ही रेग्युलर मिटिंग घेतलाच होता आम्ही, छोटा आम्ही शाळेमध्ये कुठे बाहेर बारी घेतला होता, पण काय रेस्पॉन्स भेटला नाही. आता मेन प्रॉब्लेम काय झाला आम्हाला, आता दोन हजार चोवीसला म्हणजे ऑगस्ट दोन हजार चोवीसला तो बिल्डरने काय झाला, बँक करप्ट झाला, बँक करप्ट झाला, मी दिवाळी खोर झाला बिल्डर. त्यांनी काय केलं, एनसीएलटीमध्ये दाखल, एनसीएलटीमध्ये केस फाईल केला. आता आमची मेन मुद्दा कसा आहे, दहा वर्षापासून आम्ही कमीत कमी कोणाला रूम भेटला शिवाय उगाच आम्ही ई एम आय भरतो, इंटरेस्ट भरतो. मेन आमची अडचण आहे ती रूम नाही, काही नाही आम्हाला. ते या संदर्भात बरेच वेळा आम्ही राहुल सरांना भेटलेलो, बाबा आम्ही काय करायचे, सबसिडी परत गेली. त्यांना विचारला सबसिडी कसा बोलले, तुम्हाला तीन वर्षामध्ये कंप्लीट झाला पाहिजे होता, ते झाला नाही म्हणून सबसिडी परत गेला. आता त्याच्यात पण कसं आहे, L N T, I F L, India Bulls maximum त्याच्या त्याच्याकडून लोन घेतलेला आहे. एल एन टी वाला मेन यांचे पार्टनर आहे, L N T square open म्हणून जे आहे हे बिल्डरचे पार्टनर आहे. त्यांनी सगळ्यांना पासून त्यांनी पण जे लोन देताना आम्हाला साईन घेतला आहे, पण जे अमाऊंट डिस्बर्समेंट केले ते टप्पा टप्पाप्रमाणे डिस्बर्समेंट नाही केला त्यांनी, पूर्ण एकदाच केलेला आहे. नंतर आम्ही विचारलं, बा एवढा पर्सेंट डिस्बर्समेंट केला नाही, तुम्ही साईन केला ना, ते आमची मोठी चूक होता. अग्रीमेंटमध्ये साईन करताना पण बघितला नाही आम्ही आणि लोन डिपार्टमेंट पण साईन करताना आम्ही बघितला नाही आम्ही. ही मोठी आमची चूक झाली. आम्ही भरोसा केला होता आम्ही, म्हणजे बाबा का फसवणार म्हणून ती. त्या संदर्भात रुटीन आता जे मेन झाला, आता ऑगस्टमध्ये जे एनसीएलटीने विकास केले म्हणून त्यांना अपॉइंटमेंट केला आहे, कोर्टने अपॉइंटमेंट केला, त्याच्या नेतृत्वाखाली आता दहा महिने झाला आहे. ते क्लेम फॉर्म भरा, हे भरा, सगळा असा प्रोसिजर होता. तेव्हा पण आम्ही त्यांना विचारलं, बा ते कोर्टच्या अंडरमध्ये तुमची केस चालू कसा करणार? नाही, तुमची मिटिंग घेणार, असा असा सगळा बोलला. फॉर्म भरायला सगळ्यांनी तयार केला फॉर्म भरायला. पण तेव्हा आम्ही विचारलं, बा तू फॉर्म अगोदर एनसीएलटी मध्ये प्रोजेक्ट अंडरमध्ये ते फॉर्म कशाला काय भरता तुम्ही? बिल्डर कशाला भरतात? बिल्डर तर बँक करू बँक करप्ट झालेला, ते भरायचं चुकीचे आहे. नाही नाही नाही, ते आम्हाला माहित नाही असं बोलला. जेव्हा आम्ही सगळ्यांनी शंभर दोनशे लोकांनी मेल पाठवला त्यांना विकास केलेला, बाबा ते बँक करप्ट झालेल्या माणसं आहे, आता ते क्लेम फॉर्म भरतात, आमचे नाही कसे आहे? त्यांनी रिप्लाय दिला. रिप्लाय असा दिला, सप्टेंबर महिना बस ऑक्टोबरमध्ये ते असं दिला, नाही नाही, आता काय गरज नाही, ते सेटलमेंट झाला म्हणून असा रिप्लाय मेलवर रिप्लाय आला मला. नंतर मग रिप्लाय आला, ठीक आहे बघू. त्यांना आम्ही सर्व शांत झालो. परत नंतर असाच प्रॉब्लेम झाला, नाही नाही, तो बँक करप्ट झालाय ना, तो चेक बाउन्स झाला, परत केस परत रिओपन झाला. म्हणजे
एकूण किती लोक हा जो मुद्दा आहे तुम्ही घेऊन आलेला, किती लोक लोकांचा हा प्रश्न आहे ज्यांचा पैसे अडकले?
टोटल आहे ना, म्हणजे फक्त वांगणीची वांगणीची पाच हजार तीनशे लोक आहे, वऱ्याची अठराशे लोक, असं वेगवेगळे.
पाच हजार तीन सौ तिरपन सौ आदमी लोग, पाच हजार.
पण आज आज जे आले ना सगळं वांगणीचे जास्त लोक आलेले आम्ही, कारण ते टप्पा टप्पा रजिस्ट्रेशन वेगळं आहे ना. आधी आम्ही आज प्रयत्न केला बा बघू. आणि जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन करतात, काय तर धमकी देतात, तेव्हा त्यांचे प्रोजेक्ट चालू असतात. अब आता जाऊ नका, असं गाऊ नका, कधी पण असू दे. आता पण आम्ही चालू केलं, मिटिंग घेतला, नाही नाही, आता दोन बिल्डर आलेला आहे. दोन बिल्डर आले म्हणजे कोण आलाय? ज्यांनी बँक करप्ट झाला त्यांची परत त्यांनीच फॉर्म भरलाय, त्यांनी फॉर्म.
तुम्ही बोला.
हजार तीनशे बीस जे बाहेर आहेत साहेब, दहा वर्ष झाले. दोन हजार पंधरा मधून आमची बुकिंग झालेली आणि रजिस्ट्रेशन एक ते दोन वर्षानंतर झालंय सगळ्यांचा आणि लोन स्टार्ट झाली एक वर्षातच. पण काय झालंय साहेब, तिकडे कोणालाही काहीच अजून भेटलेलं नाही. कारण तिकडे आम्ही जेवढे वायर्स आहेत, आम्ही सतत तिथे फक्त लोन भरतोय आणि लोन भरून भरून आम्ही एकदम कंटाळलोय. पण आमची कुठलीही सुनवाई कोण करत नाही, नाही बिल्डर कडून, नाही ते एल एन टी वाला आहे ना, एल एन टी ती पण नाही ऐकत. कारण जर आम्हाला घर नाही भेटलं सर तिकडे, तर आमचे लोन पण बंद होत नाही आणि सतत ई एम I वाले येऊन घरी आम्हाला त्रास देतात, जर आमचा एकही बाउन्स होतं हप्ता तर. आणि एवढे जण आहेत साहेब, कुठलाही नेता भाऊ आणि कुठलाही हे आम रिक्वेस्ट करतो तुमच्या माध्यमातून की आमचे जे आहे ना हे लोक सगळं यांच्याकडून की आमचे पुढे जरा वरती हे जे तिकडे जाऊ दे. आमचे हे जे आमचा मनात आहे, आमचे घर आहे साहेब, आम्ही लोअर मिडल क्लास आहे, आम्ही गरीब लोक आहेत साहेब. कारण जर नाही असलं असतं तर तिकडे एवढा लांब आम्ही घर नाही घेतला असता.
हे जेवढे पण कोणीही ऐकत नाही आमचा, कोणी नाही साहेब. दहा वर्ष झालेत. आमचे लहान मुलं साहेब, त्यांचे आम्ही पोटं कापून त्यांचे पढाई लिखाई म्हणतात ना, क्लासेस सगळं बंद करून आम्ही यांची ई एम आय भरतोय, तरी पण आम्हाला सर घर भेटला नाही अजून. दहा वर्ष झाले साहेब. आता यांचा जे पण जे प्रकल्प आहे ते काय म्हणतात, आता चालू होणार, दोन वर्षात चालू होणार, एक वर्षात चालू होणार. दोन हजार वीस नंतर कुठलेही काही तिकडे एक वीट पण नाही ठेवलेली आहे. फक्त फक्त तिथे हेच एकदम अं, कधी थोडंसं काम, थोडाफार काम होईल, नंतर बंद होऊन जातो. थोडाफार काम करणार, बंद करून जातात. म्हणजे तिकडे काहीच चालू नाही. जर तुम्ही साहेब कधी गेला वांगणीमध्ये तर तिथे तुम्ही बघणार फक्त झाडं आहेत आणि ते बिल्डिंग आहेत ना, सर्व एकदम सडलेली आहेत. आता या त्यांची अशी अवस्था झाली आहे आणि आमची अवस्था त्या बिल्डिंगपेक्षा आमची अवस्था जास्त खराब झाली. आम्ही त्याच्यापेक्षा जास्त सडलेलो आहे. आम्ही आतमधून एकदम खोकला झालोय. आम्ही जेवढे पण आहेत साहेब, हे सगळे लोक आहेत ना, आम्ही सगळं त्रासित आहे. पाच हजार तीनशे लोक आहेत साहेब. कोण ऐकणार नाही आहे, कोण आमचा मनातला काही. आम्ही कुठे जाऊ? बिल्डर ऐकत नाही. एल एन टी वालेकडे जावा, त्यांचा जो हेड आहे तो लपून जातो आतमध्ये. आम्ही जर गेलो ना, आम- आम्ही गेलो ना तर साहेब तो लपून जातो आतमध्ये, तो भेटत नाही, बाहेरची काहीच बोलत नाही साहेब.
तुमची पुढील दिशा काय असणार, काय करणार?
हा, पुढचे काय?
तर पुढील दिशा म्हणजे आमची आता जे आम्हाला न्याय भेटला नाही असलं तर पुढच्या महिन्यापासून म्हणजे थर्टी फर्स्ट जुलै नंतर आम्ही इथे भूक हडताळला बसणार.
welcome. थोड़ा इनको
आम्ही हं?
गोली मार देंगे.
नाही भेटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण का आता जे कोणी विचारतं बा, तुमचं प्रोजेक्ट आता इन्सेंटिव्ह मध्ये आहे, तर आम्ही काय करू शकत नाही, असं असं म्हणतात आम्हाला. मेन मुद्दा तर जेव्हा इन्सेंटिव्ह मध्ये.
त्या घोषणा द्यावं, लय जास्त झाला.